Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. कालच्या आपल्या व्हिडिओला, ऑपरेशन सिंदूरवरच्या व्हिडिओला तुम्ही मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. अजूनही माझ्याकडे प्रतिक्रिया येत आहेत, त्याबद्दल thank you very much. अशाच प्रतिक्रिया पाठवत राहा, काहीतरी प्रतिसाद देत राहा, मग व्हिडिओ करायला सुद्धा उत्साह येतो. ज्यांनी हा व्हिडिओ बघितलेला नाही आणि आता इथे आलेले आहेत त्यांना माझी विनंती आहे, हा व्हिडिओ निखिल वागळे ओरिजिनलवर जाऊन पाहावा त्यांनी आणि आपल्याही प्रतिक्रिया कळवाव्या. मित्र हो, आज मी चर्चा करणार आहे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendrafadnavis आणि त्यांच्या सहकाऱ्यांची. तुम्हाला माहिती आहे, अनेकदा मी ही चर्चा केलेली आहे. मंत्रिमंडळ बनून म्हणजे हे फडणवीस सरकार सत्तेवर येऊन 6 महिन्याहून अधिक काळ लोटलेला आहे, पण सरकारमध्ये कुरबुरी चाललेल्या आहेत. कधी शिंदे विरुद्ध फडणवीस होतं, कधी शिंदे विरुद्ध अजित पवार होतं, कधी शिंदेचे सहकारी बडबडायला लागतात, कधी अजित पवारांचे सहकारी बडबडायला लागतात. कुणी ना कुणी नाराज आहे, म्हणजे सरकार स्थिरावलंय असं दिसत नाही. अर्थात ही सगळी मोड बांधलेली असल्यामुळे फडणवीस या सगळ्यांना घेऊन पुढे निघालेले आहेत. पण मुद्दा असा आहे की 2014 ते 2019 या काळामध्ये फडणवीसांची जी विश्वासार्हता होती ती आता राहिलेली नाही आणि त्याचं प्रतिबिंब प्रत्येक गोष्टीत पडतंय. म्हणजे फडणवीसांनी असं दाखवलं की आपला प्रशासनावर कसा वचक आहे, आपण प्रशासन कसं कंट्रोल करतो किंवा अधिकारी कसे आपल्या शब्दात आहेत. 100 दिवसाचं टार्गेट दिलं मंत्र्यांना, त्यानंतर 150 दिवसाचं टार्गेट दिलं. हे सगळे प्रकार फडणवीस करतायत. 2014 ते 19 मध्ये सुद्धा हे केलेले होते. पण हे करत असताना एकटे देवेंद्र फडणवीस काम करतायत, सरकार चालवतायत आणि अजितदादा आणि कधी शिंदे त्यांच्या बरोबर आहेत, पण बाकीचे मंत्री आपले उद्योग करत सुटलेत, असं चित्र उभं राहतंय. तुम्हीच मतं दिली आहेत या सरकारला, मला माहीत नाही तुमच्यापैकी किती जणांनी दिली आहेत, पण ज्या अर्थी या सरकारचे 237हून अधिक आमदार निवडून आलेले आहेत, त्या अर्थी तुमच्यापैकी बहुसंख्येने यांना मतं दिली असणार किंवा काहीतरी घोटाळा झाला असणार. पण आपलं हे आपण निवडलेलं हे सरकार कसं चालतंय हे जाणून घ्यायचा तुम्हाला हक्क आहे आणि तो तुम्ही बजावला पाहिजे. म्हणून हे अशा प्रकारचे व्हिडिओ वारंवार करण्याची वेळ येते.
मित्र, मला तुम्हाला सांगायचं आहे, गेल्या आठवड्यामध्ये एक्सप्रेस अड्डा या इंडियन एक्सप्रेसच्या एका इव्हेंटमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची मुलाखत झाली. अशा प्रकारचे जे वृत्तपत्रांचे किंवा टेलिव्हिजन चॅनलचे इव्हेंट्स असतात, हे सर्वसाधारणपणे पब्लिक रिलेशन एक्सरसाइज असतात, म्हणजे जनसंपर्कासाठी केलेले असतात, संबंधित राजकारण्यांशी प्रतिमा संवर्धन करण्यासाठी केलेले असतात. यामध्ये काही कठोर प्रश्न विचारले जातील अशी अपेक्षा नसते. या एक्सप्रेस अड्डामध्ये तर फडणवीसांचा इंटरव्ह्यू जो घेतला तो एक्सप्रेसचे संचालक अनंत गोयंका यांनी. बघा, संपादक इंटरव्ह्यू घेत नाही आहेत, त्यांच्याबरोबर होत्या राजकीय संपादक वंदिता मिश्रा, पण बहुतेक वेळा अनंत गोयंका वंदिता मिश्रांना बोलू देत नव्हते आणि फडणवीसांना अशा पद्धतीने प्रश्न विचारत होते की फडणवीसांची इमेज कशी शाबूत राहील. फडणवीसांना या सगळ्या मुलाखतीमध्ये एक प्रश्न विचारण्यात आला. जरी ती मुलाखत प्रतिमा संवर्धनाचा प्रयत्न असला तरी एक प्रश्न विचारण्यात आला, तो सुद्धा फडणवीसांच्या बाजूने, की तुम्ही एवढे भ्रष्टाचाराच्या विरोधात आहात, पण तुमच्या मंत्रिमंडळात भ्रष्टाचाराचे आरोप असलेले अनेक सहकारी आहेत, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल? फडणवीस हे हुशार आहेत, फडणवीस हे चतुर आहेत, तुम्ही त्यांना लबाडही म्हणू शकता. त्यामुळे अशा प्रकारचे प्रश्न कसे टोलवायचे हे त्यांना माहिती आहे. ते असं म्हणाले, ही राजकीय तडजोड आहे. माझा जरी वैयक्तिक आयुष्यामध्ये भ्रष्टाचाराला विरोध असला तरी राजकारणामध्ये ही भूमिका कायम ठेवता येईल असं नाही. याचं कारण असं की राजकारणामध्ये सरकार आणण्यासाठी, सत्तेमध्ये येण्यासाठी तडजोड करावी लागते. ही तडजोड आम्ही केलेली आहे. त्यामुळे मी या माझ्या भ्रष्टाचाराचे आरोप असलेल्या सहकार्यांना सहन करतोय, अशा अर्थाचं सूचक विधान फडणवीसांनी केलं किंवा तसा संदेश जाईल असं सूचक विधान फडणवीसांनी केलं. फडणवीस म्हणाले, याआधी सुद्धा या राज्यामध्ये राजकीय तडजोडी झालेल्या आहेत. त्यांनी 1978चा उल्लेख केला आणि 1992चा उल्लेख केला. 1978ला या राज्यात काय झालं होतं हे मी तुम्हाला सांगतो किंवा आठवण देतो. शरद पवारांनी काँग्रेस सोडून बंडखोरी केली, वसंतदादांचं सरकार पडलं आणि पुलोदचं पुरोगामी लोकशाही दलाचं सरकार आलं. शरद पवारांनी विरोधी पक्षाबरोबर हातमिळवणी केली आणि हे सरकार आलं. 1978 साली शरद पवारांचा जो शपथविधी झाला त्या शपथविधीला मी हजर होतो.
शरद पवारांनी बंडखोरी केली, तुम्ही असं म्हणू शकता त्यांनी दगाबाजी केली, जसं काँग्रेसवाले म्हणतात वसंतदादांशी, पाठीत खंजीर खुपसला वगैरे वगैरे. मात्र ज्या पद्धतीने वसंतदादांचं सरकार चाललं होतं, वसंतदादा आणि उपमुख्यमंत्री नासिकराव तिरपुडे यांच्यामध्ये जो संघर्ष निर्माण झाला होता, त्यामुळे दादांचं सरकार आज न उद्या पडणार हे स्पष्ट होतं, सरकार चालू शकत नाही हे स्पष्ट होतं. शरद पवारांनी या संधीचा फायदा घेतला. पण आत्ता म्हणजे शिवसेना शिंदेनी फोडली तेव्हा ज्या प्रकारे थैल्यांचे व्यवहार झाले, ज्या प्रकारे खोक्यांचे व्यवहार झाले, ज्या प्रकारे आमदारांना इथून सुरत, गोहती, गोव्याला निर्यात करण्यात आलं, त्या प्रकारे कोणतेही अपप्रकार 78च्या बंडात झाले नव्हते. तात्विक मुद्द्यावर शरद पवार बाहेर पडले होते, कारण त्यांचा आणीबाणीनंतर इंदिरा गांधींच्या हुकुमशाहीला विरोध होता. त्यांना वाटत होतं आपण स्वतंत्रपणे सरकार स्थापन करावं. यशवंतराव चव्हाणांनी आपल्या बरोबर घेण्याचा त्यांनी प्रयत्न केला. चव्हाणांचंही मत असं होतं की आपण इंदिरा गांधींच्या हुकुमशाहीला विरोध केला पाहिजे, पण शरद पवारांनी धैर्य दाखवलं. म्हणजे ती तात्विक बंडखोरी असं आपण म्हणू, त्यामध्ये कोणतेही पैशाचे व्यवहार झाल्याचं माझ्या तरी ऐकवत नाही. दुसरा उल्लेख फडणवीसांनी केला 92 सालचा, छगन भुजबळ यांचा. छगन भुजबळ बाहेर पडले शिवसेनेतून, त्यांना शिवसेनेतून धमक्या येत होत्या, त्यांच्या जीवाला धोका होता, तरी सुद्धा त्यांनी बाहेर पडण्याचा धोका पत्करला. बाळासाहेब ठाकरेंना आव्हान दिलं. काही दिवस ते लपून राहिले, पण त्यांच्याबरोबर 12-13 आमदार सुद्धा बाहेर पडले. छगन भुजबळांचा वाद होता मनोहर जोशींशी. बाळासाहेब ठाकरे मनोहर जोशींना महत्त्व देत होते, त्यामुळे छगन भुजबळांची महत्वाकांक्षा जागरूक झाली होती. आता शिवसेनेत राहून आपलं काही होणार नाही हे छगन भुजबळांना त्यावेळेला वाटलेलं होतं. आणि दुसरा मुद्दा होता मंडल आयोगाचा. बाळासाहेब ठाकरेंचा मंडल आयोगाला त्यावेळेला विरोध होता. लक्षात घ्या, भारतीय जनता पक्षाचाही त्या काळामध्ये मंडल आयोगाला विरोध होता. नंतर भाजपने संधीसाधूपणे मंडल आयोगाच्या बाजूने आपलं राजकीय दान टाकलेलं आहे. पण त्यावेळेला बाळासाहेब ठाकरे विरोधात होते. छगन भुजबळ यांना हे पटवण्यास मंडल समर्थकांना यश आलं होतं की मंडल आयोग हाच बहुजनांच्या हिताचा आहे. त्याचा मुद्दा करून छगन भुजबळ बाहेर पडले. त्याही वेळेला अशा प्रकारे गोहत्ती टाईप काही कांड घडलं असं मला वाटत नाही, अशी माझी माहिती नाही. त्यामुळे सातत्याने फडणवीस ही जी तुलना करायचा प्रयत्न करतात त्या तुलनेला काही अर्थ नाही आहे. यावेळेला जे झालं ते बंड होतं की नाही याविषयी वाद आहे. यावेळेला जे झालं ते उद्धव ठाकरेंना धडा शिकवण्यासाठी एकनाथ शिंदे यांना फडणवीस आणि त्यांच्या सहकार्यांनी फोडलं, भाजपने फोडलं, अमित शहानी त्यांना मदत केली. केंद्र सरकारच्या मदतीने हे सगळं प्रकरण घडलेलं आहे, लक्षात घ्या. नैतिकता वगैरे सोडून घ्या, ते मी प्रश्नच उपस्थित करत नाही. मुख्यमंत्रीपदाचं आश्वासन मिळाल्याशिवाय एकनाथ शिंदे अशा प्रकारे शिवसेना सोडून बाहेर पडले नसते, हे स्पष्ट आहे. एकनाथ शिंदेना मुख्यमंत्री करावं लागलं. त्यामुळे आज जे आपल्या या सगळ्या व्यवहाराचं, राजकीय व्यवहाराचं, भ्रष्ट राजकीय व्यवहाराचं समर्थन करण्याचा फडणवीस प्रयत्न करतायत, तो लबाड प्रयत्न आहे. तो व्यवहाराच्या कसोटीवर किंवा तात्विक कसोटीवर टिकणारा नाही. मुद्दा एवढाच आहे, फडणवीस असं म्हणतात की तडजोडी कराव्या लागतात, अजित पवारांना बरोबर घ्यावं लागतं किंवा शिंदेना बरोबर घ्यावं लागतं. यावेळेला तर तुम्हाला मतदारांनी भारतीय जनता पक्षाला एकट्याला 137 जागा दिल्या होत्या. किती जागा पाहिजेत तुम्हाला विधानसभेमध्ये? 288च्या विधानसभेमध्ये तुम्हाला 145 जागा पाहिजेत, म्हणजे फक्त 8 जागा कमी होत्या. अपक्ष तुम्हाला येऊन मिळाले असते याविषयी खात्री आहे. त्यामुळे शिंदे आणि अजित पवारांना बरोबर घेण्याची गरज होती अशातला काही प्रकार नाही. आणि आजही फडणवीस उद्धव ठाकरेंना दोष देत आहेत की 2019 साली उद्धव ठाकरे सोडून गेले नसते तर आम्हाला हे करावं लागलं नसतं. उद्धव ठाकरे सोडून गेले, उद्धव ठाकरेंचं असं म्हणणं आहे की अमित शहानी वचनभंग केला म्हणून आम्हाला सोडून जावं लागलं. तिथेही जे काही घडलं, महाविकास आघाडी स्थापन झाली, शरद पवारांनी उद्धव ठाकरेंना बरोबर घेतलं, काँग्रेसला बरोबर घेतलं आणि सरकार स्थापन केलं, तोही काही मोठाही तात्विक प्रकार होता अशातला भाग नाही, तोही संधी साधू राजकारणाचाच प्रकार होता. पण भारतीय जनता पक्षाला, भारतीय जनता पक्षाच्या तोडाफोडीच्या राजकारणाला धडा शिकवायचा म्हणून महाविकास आघाडीचा जन्म झाला आणि 2.5 वर्ष सरकार चालवलं. त्यानंतर फडणवीसांनी ते सरकार पाडलं, एकनाथ शिंदेना फोडून, हे लक्षात घ्या. तेव्हा फडणवीस जे म्हणतात अपरिहार्यता होती, तुम्ही सत्तेबाहेर बसू शकला असतात, पण त्यांनी हे मान्य केलेलं आहे की सत्तेबाहेर बसावं लागेल, सत्तेत येण्यासाठी आम्ही या तडजोडी केलेल्या आहेत. म्हणजे आता संघ परिवाराचा जो नैतिकतेचा विचार आहे तो सोडलेला आहे भाजपने आणि फडणवीसांनी, असं मानायला जागा आहे. आता आम्ही कोणालाही बरोबर घेऊ. 70,000 कोटीच्या भ्रष्टाचाराचा आरोप ज्यांच्यावर होता ते अजित पवारांना बरोबर घेऊ, शिंदेंवर गंभीर आरोप होते त्यांना बरोबर घेऊ. कोणत्याही परिस्थितीत भाजपला सत्ता मिळाली पाहिजे, त्यासाठी कोणाशीही संघ करू असंच फडणवीसांनी सांगितलेलं आहे, लक्षात घ्या. यापुढे भाजप कोणत्याही तत्वाचं राजकारण करणार नाही. फडणवीस सातत्याने भ्रष्टाचार विरोधी मोहीम चालवत होते विरोधी पक्षात असताना.
ती मोहीम आता त्यांनी सोडून दिलेली आहे. ते असं म्हणतायत, माझ्या मंत्रिमंडळात जर भ्रष्टाचारी आढळले तर मी त्यांना शिक्षा करीन, मी त्यांच्यावर कारवाई करीन. आहेत की हवेत तेवढे भ्रष्टाचारी? आजूबाजूला बघा की तुम्ही, अजित पवारांपासून सगळे आहेत. त्यांच्या चौकशा तुम्ही थांबवल्या आहेत, ईडीच्या चौकशा असतील, सीबीआयच्या चौकशा असतील, म्हणून ते वाचलेले आहेत. तेव्हा हा आव आणू नका फडणवीस की भ्रष्टाचाराला आमचा विरोध आहे. भ्रष्टाचाराचा शिष्टाचार तुम्ही केलेला आहे हे लक्षात घ्या. पूर्णपणे शिष्टाचार तुम्ही भ्रष्टाचाराचा केलेला आहे. त्यामुळे या सगळ्या बातांना काय अर्थ नाही. आणि तुमच्या मंत्रिमंडळात जे भ्रष्टाचाराचे आरोप असलेले लोक आहेत त्यापैकी एक धनंजय मुंडे, प्रचंड दबाव आला तेव्हाच तुम्ही त्यांचा राजीनामा घेतलेला आहे. धनंजय मुंडेंवर आपल्या सहकाऱ्यांच्या मदतीने, जे सहकारी आता तुरुंगात आहे, गुंडगिरी केल्याचा आरोप होता, कृषी खात्यात भ्रष्टाचार केल्याचा आरोप होता, शेवटी अशक्य झालं म्हणून धनंजय मुंडेंचा राजीनामा घेण्यात आला. त्यांनाही वाचवण्याचा प्रयत्न फडणवीसांनी केला. आपले जे जुने संबंध आहेत भारतीय युवा मोर्चातले, ते त्याला जागण्याचा प्रयत्न फडणवीसांनी केला, पण मुंडेंना जावं लागलं. आणि या मंत्रिमंडळातल्या अनेकांचे भ्रष्टाचार, विशेषतः शिंदेच्या सहकाऱ्यांचे, यापूर्वी सुद्धा बाहेर आले होते. ST बसेसचा घोटाळा, ॲम्ब्युलन्स घोटाळा गाजलेले आहेत महाराष्ट्रामध्ये, कुणावरही कारवाई झालेली नाही हे लक्षात घ्या. फडणवीसांना भ्रष्टाचाराची एवढीच चाड असती तर या लोकांवर कारवाई केली असती. काही लोकांना त्यांनी मंत्रिमंडळात बाहेर ठेवलं तानाजी सावंतांसारख्या. पण आता तुम्ही बघा, संजय शिरसाट हे मंत्री आहेत, ते शिंदे सेनेचे प्रवक्ते आहेत, एकनाथ शिंदेचे महत्त्वाचे सहकारी आहेत. त्यांच्या मुलाने औरंगाबादला एक हॉटेल, विट्स हॉटेल विकत घेण्यासाठी चक्क 64 कोटींचं टेंडर भरलं त्यांच्या कंपनीने. संजय शिरसाट यांचा मुलगा 64 कोटींचं टेंडर भरतो. झाला मोठा वाद झाला. संजय राऊतांनी आरोप केले, अंबादास दानवेंनी आरोप केले की हॉटेलची किंमत मुळात 100 कोटी आहे, 64 कोटीला यांना देण्याचं हे कारस्थान रचलं जातंय यांच्या आणि सरकारी अधिकाऱ्यांच्या मदतीने. त्यामुळे मग संजय शिरसाट यांना माघार घ्यावी लागली. पण माझा मुळात मुद्दा असा आहे की संजय शिरसाट यांच्या मुलाकडे 64 कोटी रुपये आले कुठून? उत्तर द्या. संजय शिरसाट हे आमदार असतील, 2009ला ते पहिल्यांदा निवडून आले आहेत, 2009, 2014, 2019 आणि आता, म्हणजे 4 वेळा निवडून आलेले आहेत. 2009ला त्यांची संपत्ती 75 लाखाची होती. आता 2024ला त्यांनी जाहीर केलेली त्यांच्या ॲफिडेव्हिटमध्ये संपत्ती आहे 33 कोटी. 75 लाख ते 33 कोटी हा प्रवास कसा झाला? कोणतं काम तुम्ही केलं?
16 वर्षामध्ये एवढा सगळा प्रवास, आयुष्यभर काम करून आपल्यासारख्या माणसांना काही कोटी रुपये जमवता येत नाही, ते लक्षात घ्या मध्यमवर्गीयांना. संजय शिरसाट यांनी मुंबईमध्ये महालक्ष्मीसारख्या भागामध्ये उत्तुंग इमारतीमध्ये, अलिशान इमारतीमध्ये फ्लॅट्स घेतलेले आहेत. एक फ्लॅट आहे की 10 फ्लॅट आहेत मला माहीत नाही, पण ते स्वतःच सांगतात 72वा मजला, 73वा मजला, जे काय सांगतात ते पत्रकारांना येऊन दाखवतात वरतून कशी मुंबई दिसते वगैरे. संजय शिरसाट यांच्याकडे हा पैसा कुठून आला, कुठून कमवला? का शिवसेना सोडताना जे खोके मिळाले त्यातून हा पैसा आलेला आहे? भ्रष्टाचारी काढायचा आहे ना तुम्हाला, मग संजय शिरसाटांवर कारवाई करा, त्यांच्या मालमत्तेची चौकशी करा, त्यांच्या पैशाची चौकशी करा. आणि गंमत म्हणजे मुख्यमंत्र्यांना विचारतच नाही हे लोक, इतके बेताल झालेले आहेत. संजय राऊत यांनी आरोप केल्यावर संजय शिरसाट इतके भडकले की ते म्हणाले, माझ्याकडेही तुमच्या स्टोऱ्या आहेत, त्या बाहेर काढीन मी, घराला आग लावीन असं म्हणाले. कुणाच्या घराला माहीत नाही, स्वतःच्या घराला की दुसऱ्याच्या घराला. पण ही भाषा आहे तुमच्या मंत्र्यांची. तुम्हाला मंत्र्यांना ताकीद देता येत नाही, शिंदेना त्यांना सांगता येत नाही. तुमच्या मुलाची भानगड बाहेर आली, त्यामध्ये मी पडत नाही, कारण ती खाजगी भानगड होती, नंतर पटवापटवी केली तुम्ही, हे मला माहिती आहे. पण 64 कोटीचा हे जे प्रकार आहे, आले कुठून पैसे? एवढे फ्लॅट्स तुम्ही घेतलेत कसे? लावा बघू संजय शिरसाटांची चौकशी. राज्य सरकारतर्फे चौकशी तर होणार नाही. सीबीआय चौकशी होईल का? नाही होणार, कारण ते भाजपच्या आश्रयाला गेलेले आहेत. असे किती मंत्री आहेत या मंत्रिमंडळामध्ये की ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप आहेत आणि बेतालपणे बोलतायत, घराला आग लावू, हे लावू. समजता काय तुम्ही स्वतःला? मला फडणवीसांना विचारायचं आहे, या मंत्र्यांची तोंड बंद करा किंवा त्यांच्यावर कारवाई करा, कारण या मंत्र्यांच्या प्रक्षोभक वक्तव्यामुळे जनतेमध्ये सुद्धा दहशत निर्माण होते. केवळ हेच नाही, दुसऱ्या बाजूला गिरीश महाजन काहीतरी बोलतो, उद्धव ठाकरेंची शिवसेना आम्ही संपवून टाकू. तुम्हाला सुपारी मिळाली आहे का उद्धव ठाकरेंची शिवसेना संपवायला? उद्धव ठाकरेंची शिवसेना संपायची असेल तर आपल्या कर्माने संपेल, किंवा वाढायची असेल तर आपल्या कर्माने वाढेल. सिद्ध होईल आता महापालिका निवडणुकीमध्ये. तुम्ही कशाला मंत्रिपदावर बसून धमक्या देतायत? मग संजय राऊतही त्यांना गांडू म्हणतात की काय म्हणतात? संजय राऊतांना पण स्वतःवर काही ताबा ठेवता येत नाही. मी तुम्हाला खरंच सांगतो, संजय राऊत सकाळची पत्रकार परिषद घेऊन या सगळ्या राजकारणाला दिवसभर आणि मीडियाला दिशा देण्याचा प्रयत्न करतात. तो त्यांचा जो प्रयत्न आहे तो गेले अनेक दिवस आपण सगळे बघतोय.
तिकडे जातात टीव्हीवाले, ते एक विधान करतात, मग त्याच्यावर पुढचं राजकारण रचलं जातं वगैरे वगैरे वगैरे. पण कधी कधी संजय राऊत यांचा सुद्धा तोल सुटतो हे लक्षात घ्या. संजय राऊत यांना करण्यासारख्या खूप गोष्टी आहेत हे लक्षात घ्या. त्यांनी जी हिंमत दाखवली, त्यांचं पुस्तक आलं आहे तुरुंगातल्या दिवसांबद्दल, हे पुस्तक मी वाचलेलं आहे. पुस्तक मनोरंजक आहे, उद्बोधक आहे, वाचा तुम्ही जरूर. पण अशा प्रकारची भाषा एका राजकीय नेत्यानं वापरणं हे काही योग्य नाही. तुम्ही विरोधकांना गांडू म्हणताय, तुम्ही हे करताय, कसं चालेल हे? मला असं वाटतं एका बाजूला सत्ताधारी नेतेही बेताल होत आहेत आणि त्यांना उत्तर देताना संजय राऊत सुद्धा बेताल होत आहेत, ते भरत गोगावले सुद्धा सुनील तटकरेंवर टीका करताना बेताल होत आहे. या सगळ्यांना कसं आवरणार? आणि मला फडणवीसांना विचारायचं आहे, एक्सप्रेस अड्डामध्ये तुम्ही भ्रष्टाचाराची जी प्रकरणं आहेत, सगळ्यात मोठं प्रकरण उघडकीला आलं, ते झाकण्याचा प्रयत्न केला लाईटली घेऊन, पण त्याचं उत्तर तर द्यावं लागेल. ठाणे भाईंदर टनेलचं कॉन्ट्रॅक्ट मेघा इंजिनिअरिंगला दिलं होतं, 14,000 कोटी रुपयाचं कॉन्ट्रॅक्ट. L&T निविदा भरली होती, पण L&Tला बाद ठरवण्यात आलं. L&T supreme कोर्टात गेलं. L&Tची निविदा 3,000 कोटी रुपयांनी कमी होती, तरीसुद्धा मेघा इंजिनिअरिंगला कॉन्ट्रॅक्ट देण्यात आलं. हे मेघा इंजिनिअरिंग कंपनी तुम्हाला कोण आहे ते माहिती आहे? ही कंपनी इलेक्ट्रल बॉन्डमध्ये सापडलेली होती. इलेक्ट्रल बॉन्ड घेतले त्यांनी, भाजपला मोठ्या प्रमाणावर देणग्या दिल्या. आंध्र प्रदेशातली कंपनी आहे, महाराष्ट्रातही त्यांना कामं मिळतात, इतरत्रही कामं मिळतात. 14,000 कोटीचं कॉन्ट्रॅक्ट या कंपनीला देण्यात आलं. L&Tचं कॉन्ट्रॅक्ट 3,000 कोटी रुपयांनी कमी असताना. वरचे 3,000 कोटी कुठे गेले? कोणी खाल्ले? भाईंदर घोडबंदर रोडचा जो टनेल आहे, हा ठाणे भाईंदर टनेल, याचा निर्णय कोणी घेतला? फडणवीस म्हणतात की शिंदेच्या काळात हा निर्णय झाला होता. तर माझं असं म्हणणं आहे की सुप्रीम कोर्टाच्या दणक्याला घाबरून हा निर्णय आता सरकारने परवा रद्द केला 4 दिवसापूर्वी. माझा मुद्दा असा आहे, मूळ प्रश्नाचं उत्तर फडणवीसांनी दिलं नाही. हे पैसे कोणी खाल्ले 3,000 कोटी रुपये? L&Tला टेंडरिंगमधून बाहेर कोणी केलं? L&T कोर्टात गेली म्हणून टेंडर रद्द करावं लागलं महाराष्ट्र सरकारला. लाजे काजेस्तव, लाजे काजेस्तव, आणि सुप्रीम कोर्टाने सांगितलं नाही तर आम्ही रद्द करू. हे पैसे कुणी खाल्ले ही जबाबदारी एकनाथ शिंदेची आहे का? हा भ्रष्टाचार आहे की नाही याची उत्तर फडणवीसांनी द्यायला लबाडपणे उत्तर देता येईल, भ्रष्टाचार नाही, आमचा भ्रष्टाचाराला विरोध आहे. पण जसं खुन्याला वाचवणारा, खुन्याच्या प्रयत्नामध्ये साथ देणारा आणि मूकपणे खून बघणारा सुद्धा जबाबदार असतो, तसंच भ्रष्टाचाराबाबत आहे.
मंत्रिमंडळात भ्रष्टाचार होत असताना, मंत्रिमंडळातले सहकारी बेताल वागत असताना फडणवीस जर गप्प बसत असतील तर त्यांची सुद्धा जबाबदारी नाकारता येणार नाही, हे लक्षात घ्या. आजपर्यंत सगळ्यात भ्रष्ट सरकार आहे. 6 महिन्याच्या घटनांवरून मी तुम्हाला सांगतोय. मीडियावाले अजून बोलत नाहीयेत म्हणून अनेक गोष्टी बाहेर येत नाहीयेत. फडणवीस आपली स्वच्छ प्रतिमा घेऊन घेऊन वावरत आहे तिकडे, पण त्याला काही अर्थ नाही आहे, कारण आतमध्ये ज्या गोष्टी चालल्या आहेत त्या हळूहळू बाहेर येतील आणि एक वर्षानंतर महाराष्ट्रातल्या जनतेला पश्चाताप होईल की आपण या अशा प्रकारच्या नादान लोकांना मतं दिली, हे लक्षात घ्या. एक्सप्रेस अड्ड्याने आणि संजय शिरसाट यांच्या हॉटेल प्रकरणामुळे ह्याच गोष्टी बाहेर आलेल्या आहेत. यांची पात्रता नाही सरकारमध्ये बसण्याची. फडणवीस तर बदनाम झालेले आहेत, त्यांची विश्वासार्हता कमीच झालेली आहे. मी वारंवार हे बोलतोय, त्यांची विश्वासार्हता कमी झालेली आहे. कितीही त्यांनी आव आणला तरी विश्वासार्हता कमी झालेली आहे. परवा मुंबईमध्ये जेव्हा गळती झाली मेट्रो स्टेशनला वरळीला, आता कारणं देत आहेत त्याचं काम पूर्ण झालं नव्हतं वगैरे वगैरे. अरे, काम पूर्ण झालं नव्हतं तर तुम्ही उद्घाटन का केलं? कारण तुम्हाला राजकीय श्रेय हवं होतं म्हणून तुम्ही उद्घाटन केलं. नंतर कसली कारणं देतात? आणि मेट्रोच्या मॅनेजिंग डायरेक्टर सुद्धा मोठे खुलासे करतात, काम पूर्ण झालं नव्हतं. काम पूर्ण झालेलं नसताना उद्घाटन करणं हे माझ्या मते गुन्हेगारी स्वरूपाचं कृत्य आहे, कारण त्याच्यामध्ये कोणाच्या जीवाला धोका निर्माण झाला असता तर? काम पूर्ण झालं नव्हतं म्हणून हे झालं वगैरे वगैरे. तुम्ही राजकीय श्रेय घेण्यासाठी घाई करता आणि त्यामध्ये एक घोळ करतात. मुंबईमध्ये खूप प्रोजेक्ट चालू केले आहेत या सरकारने, मला माहिती आहे. फडणवीसांनी 2014 पासूनच चालू केले, ज्याचं श्रेय त्यांना द्यायला हवं. काँग्रेसच्या काळात हे झाले नव्हते. पण ह्या सगळ्या प्रकल्पामध्ये, मुंबईमध्ये जे विकासाचे प्रकल्प आहे त्यामध्ये भ्रष्टाचार किती होतोय, त्यामध्ये गडबड किती होते, क्वालिटी किती कॉम्प्रोमाइज होते, याविषयी आपण कधी चर्चा करणार आहोत? मला असं वाटतं एक्सप्रेस अड्ड्यातल्या फडणवीसांच्या मुलाखतीच्या निमित्ताने हे सर्व प्रश्न समोर आलेले आहेत आणि ते आता जनतेने सरकारला विचारायला हवेत. मित्र, आज इथेच थांबतोय. उद्या पुन्हा येईन नवा विषय घेऊन. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर बना. हा व्हिडिओ शेअर करा त्याच्या ओरिजिनल फॉर्ममध्ये.
अनेक जण व्हिडिओचा वापर करतात, तो कापून वगैरे देतात. अशा प्रकारचं कृत्य हा कॉपीराईटचा भंग आहे असं माझ्या लक्षात आलं तर मी यूट्यूबला ताबडतोब तक्रार करतो कॉपीराईट भंगाची. तेव्हा हे कृपया करू नका. ओरिजिनल फॉर्ममध्ये तुम्हाला हवा तेवढा शेअर करा. तुमची मतही कळवा. या सरकारबद्दल जी मांडतोय, मी जे मांडतोय तुम्हाला पटतंय की नाही कळवा. अत्यंत लबाड सरकार आहे आणि बेताल मंत्री आहेत हे वारंवार मी मांडतोय. तेव्हा तुमच्या प्रतिक्रिया कळवा. आज इथेच थांबूया. धन्यवाद. Thank you very much.